प्रचंड शक्ती प्रदर्शनात भाजपच्या उमेदवार नयनकुंवरताई रावल यांचा उमेदवारी अर्ज दाखल. चौथ्यांदा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी, मंत्री रावलांसह देशमुख गट एकत्रित. पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या होम ग्राउंडवरील दोंडाईचा वरवाडे नगर परिषदेच्या निवडणुकीत त्यांच्या मातोश्री सौ नयनकुंवरताई रावल यांनी 14 नोव्हेंबरला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रचंड शक्ती प्रदर्शनात सौ रावल यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अत्यंत भव्य दिव्य मिरवणूक काढून दोंडाईचा येथील पारंपरिक विरोधक असलेले रावल गट आणि देशमुख गट सौ रावल यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी एकत्रित आले होते. त्यामुळे निवडणुकीत विरोधकच शिल्लक राहिलेले नाहीत, अशी परिस्थिती दोंडाईचा येथे पाहण्यास मिळाली. सकाळी 9:30च्या सुमारास रावलगडीवरील शिवमंदिरात विधिवत पूजा करून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ नयनकुंवरताई रावल, मंत्री जयकुमार रावल, रावल उद्योग समूहाचे चेअरमन सरकारसाहेब रावल, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, मंत्री रावल यांच्या सौभाग्यवती सुभद्रा कुमारी रावल, दोंडाईचा पालिकेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र देशमुख, अमित पाटील, धुळेचे माजी महापौर प्रदीप करपे, भाजपचे जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाने, शहराध्यक्ष जितेंद्र गिरासे यांच्यासह मिरवणुकीला प्रारंभ झाला. शनी मंदिर, माता भगवती मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, अहिल्यादेवी होळकर चौक, गणपती मंदिर, आझाद चौक, महाराणा प्रतापसिंह चौक, साई मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक वरून राजपथ मार्गे राम मंदिरावरून मिरवणूक काढत पालिकेच्या इमारतीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ नयनकुंवरताई रावल म्हणाल्या की, मी तीन वेळा पालिकेच्या नगराध्यक्ष म्हणून यशस्वी काम केले आहे. दोंडाईचा शहराची स्मार्ट सिटीकडे वाटचाल सुरू आहे. भविष्यात भुयारी गटारी प्रकल्पासह नाट्यगृह, वॉटर पार्क, सायन्स पार्क, अत्याधुनिक अग्निशमन केंद्र, कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थाने, अत्याधुनिक भाजी मार्केट, खाऊ गल्ली अशी कामे करण्याचा माझा निर्धार असल्याचे सौ रावल यांनी यावेळी सांगितले. मंत्री जयकुमार रावल म्हणाले, धुळे जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला असून या ठिकाणी असलेल्या चारही नगर परिषदांमध्ये भाजपची एकतर्फी सत्ता प्रस्थापित होणार आहे. दोंडाईचा पालिकेत 26 पैकी 26 नगरसेवक आणि नगराध्यक्ष असे एकूण 27 जागांवर प्रचंड बहुमताने विजय निश्चित असल्याचा विश्वासही पालकमंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केला. माजी नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र देशमुख म्हणाले, गेल्या 40 वर्षापासूनचा आमचा रावल आणि देशमुख गटाचा दोंडाईचामध्ये संघर्ष होता. परंतु गेल्या 10 वर्षापासून मंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वाखालील दोंडाईचा शहर विकासाकडे वाटचाल करीत असल्यामुळे आमचे नेते डॉक्टर हेमंतराव देशमुख पुढच्या पिढीत हा संघर्ष कायम असू नये म्हणून एकत्र येऊन आम्ही दोंडाईचा शहराला विकासाकडे नेण्यासाठी संघर्ष संपविला असल्याची भावना डॉक्टर रवींद्र देशमुख यांनी व्यक्त केली.